तिकडे होय बरं.
झालं का finally?
Good night.
End, good night. इथं थांबायचंय आता, इथं थांबायचंय.
पुढं
नाही बाबा, थांबायचा असतो मान आहे तुझा.
मनस्थिती नाही थांबायची.
नाही बाबा थांब, तू तू हात तू येऊन आलाय, तू थांब. फायनली आपण घरी आलेले, देवदर्शन झालेलं आहे आणि फटाकडे थोडं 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 वाजतात.
नाही ते निघलेलं त्याचं.
तर चला बघू. ए, पेटायचं काहीतरी बघाय बाबा. हे आपण घर पे आ गए अभी. संपलं का? व्हिडिओ घेते का फोटो घेते? ऐक ना, व्हिडिओ घेते का? व्हिडिओ ना हा बनव.
चाललो दादा सरक की, दादा सरक की.
हिचा काढायचा एक आणि कोण पुढं जायचं. पडशील ए बाई, पडशील एवढी मोठी पाय टाक टाक पाय एक पिवळ्यात. हा जा.
खराब केली, खराब केली. साहिल साहिल नाचायचं नाही.
अरे भाऊ, मला नाचायला वाटतंय.
चला.
ये ये ये, चप्पल काढायला लागेल ना.
नाही नाही काय नाही. Welcome home, welcome home,
ए ए ए, अरे थोडं थांब की.
welcome home. या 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 या.
साऊंड साऊंड ओय, होम थिएटर लाव रे.
नाही.
कळ, चल जा तू बाहेर. त्याने काय स्कीम दिली.
ए साहिल तू बाहेर जा.
तू चल बाहेर दे.
तू अरे तू बाहेर जा. अरे मी व्हिडिओ काढतोय, ऐक माझ. अरे खरंच बाहेर जा.
साहिल बाहेर जा, साहिल बाहेर जा. नाही, मी व्हिडिओ कोण काढणार मग? एक फोटो काढतोय, एक व्हिडिओ काढतोय. नाही नाही, त्यांना नाही जमणार अँगल. आणि तू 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 चल.
मी मी चुलताय.
काय नाही, चुलता बिलता काय नाही, बारीक आहे तू आमच्यापेक्षा. चल.
तात्यांना विचार तुम्हाला.
चुलता वाल्या, चल. काका गबस, काका गबस, काका गबस. चुलता म्हणल्यावर काकाच म्हणणार ना, बरोबर का नाही?
पण बाहेर जायचंय. चल बाहेर.
थोडं मागे.
नाही नाही, नॉट काका, your brother, चल बाहेर. चल बाहेर, बाहेर चल. नाही तर तिथे येऊन मारणार.
नाही होत ना बाबा, बारा बारा.
पळायला त्यांनी.
मी आमच्या आत्या.
किती जणी ओवाळायचे?
रिलॅक्स आपलं. ह्यांचं काय आहे, नवीन आहे, आपलं वय झालं.
खराब केलं नाही कसरत.
मावशी पाच हजार.
तुला चालता नाही आलं, तुला चालता नाही आलं, तुला चालता नाही आलं. थांब, तुला चालता नाही आलं. हिचं कोणी ऐक, विरुद्ध होत, विरुद्ध होत.
काय संकेत दादा?
कोणाचं माझंच दार आहे.
तू पण माझं दार काढ, दार काढ.
दार अडकलं. दार का अडवलं?
तिथे इंग्लिश मध्ये बोल.
म्हणा तू माझे पोर हा नाही.
पोरगे होते.
पोरगी का मला? ए, विचारलं का तुझी पोरगी दे? नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
हा.
माईक चेक.
या.
ती तिकडे शांत बसायला लाव.
नाही ना, दोन मिनिटं थांब साई संकेत.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, संकेतरावांचं नाव घेते धुमाळांची.
जोरात. नाही, दमलोय आम्ही पण दमलोय. जोरात जोरात जोरात.
नाही नाही, दमले, उशीर होतोय, उशीर होतोय.
दारात आल्या दमले.
जोरात जोरात. हा, वन्स मोर. थांबा की. हा, जोरात.
सायलेंट.
चांदीची जोडवी लग्नाची खूण, संकेतरावांचं नाव घेते धुमाळांची सून.
वन एक्स करत नाही का?
नाही, नाही, दुसरं दुसरं दुसरं. नाही नाही नाही.
पटकन घे, पटकन ती दमले.
हा, पण संकेत.
नाव.
बाजीत बाजी त्या सोडून सगळ्या बाकीच्या बारक्या म्हशी. बाजी ए बाजीत बाजी मेथीची.
हा?
नाव येतं गळ्यातून,
अरे म्हण ना, बाजीत बाजी मेथीची.
नाव येतं ओठातून, स्नेहाचं नाव घेतो हृदयातून.
हाय बाय हृदय तुला? हृदय हाय का?
उचलू लागा रे तिला पुढचं फोटो. थांब थांब, उचल. अरे तू थांब, फोटो मध्ये येणार.
संकेत, फोटो येत नाहीये.
संकेत, सरळ सरळ जरा लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे.
इकडं बघ, फोटो येत नाहीये चांगला.
पुढे ये, पुढे ये, पुढे ये. मम्मी तिला धर ग, तिला धर ग.
लांब घे, चांगलं लांब गेलं पाहिजे, लांब गेलं पाहिजे.
नाही, तिथंच राहू दे. इथं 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 करायचं होतं ते.
आधी तिथे हलवता येत. ठेवा ठेवा.
संकेत, धर बर का तिला.
हा, धरले.
थांबा, मला होऊ दे इकडं.
हा.
आता इकडे ये, इकडे ये.
आता ह्याच्यावर या.
पहिले घे ना तुला ड्रेस होते ना.
घेतलं की पायाचं.
शॅडो पड शॅडो पडले असते म्हणून, शॅडो पडले असते म्हणून बंद ठेवली लाईट त्यांनी. ठेव तसं नसते, इकडून तिकडून शॅडो दिसले असते मध्ये.
पेटवलं की तिथे?
तो पण मला तर काढू दे.
नाही, त्यांना विचार बसता येईल का?
तुला बोलवलंय, तुला जा.
सायल्या, उभं कर.
ऐ,
रावल्या, रावल्या, बायाला बोलो, बायाला, बायाला, बायाला बोलो, बायाला, बाया, बायाला आण, बायाला आण.
मी ते उचलून
ऐका ना, एकाने जागा ठेवा ना, व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे ना.
इथं थांब ना तू पुढं.
लाईन तू आपण नंबर आहे, लाईन आतमध्ये यायचंय. तिथंच थांब, माग थांब. संकेत, मोबाईल नाही ना मध्ये तुम्हाला. एन्जॉयमेंट. मामाला मार चालाय. आ माव दादा कुठे रावले? भैया, सायल्या बोलवून त्यांना यायलाच असतं म्हणावं, यायचं असतं म्हणावं.
जाऊ दे इकडं, जाऊ दे इकडं, घे आता.
अय नील आते.
ते उचल ना. उचलून आणलं नाही नुसतं.
हो हो, भरलं भरलं यांनी भरलं. खतरनाक गृह प्रवेश झालेला आहे. तू का रडते? तू का रडते? नको ललू, नको ललू, नको ललू. कोण राहिले का अजून?
ताट नसतं बावळायचं. हात जोडा तिकडे बघा, चला पाया पडून तिकडे तिकडे. संकेत थोडासा माग. थांबा, सांगितल्यावरती करा.
नाही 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 नाही, मग विड्रॉल.
द्या पाया पडून, पाया पडून घ्या.
पारितोषिक मागे विड्रॉल.
चला आता इकडे फुटबॉल सारखं टाकायचं.
पहिलं ताट उचलायचंय. मम्मी पहिलं ताट.
फुटबॉल खेळा. लय लांब लांब गेले.
प्लेट आणायची, प्लेट. नाही नाही, तू प्लेट आणायची गेली पाहिजे डायरेक्ट आमच्या तोंडावर.
अय, तोंडा आणशील.
सिक्स सिक्स, बाउंड्री बाउंड्री. एका बाळात पडलं पाहिजे. येऊ का आता, देऊ का?
अय, कळलं का? झोप नाही येऊन देणार, समजलं ना तुला?
ए, मी उचलतो, थांबा. मला तेवढे वागता येत नाही म्हणून करतोय मदत. येत असेल तर मग तू मदत कर ये.
टाळ्या टाळ्या.
आपण एक एकाच्या.
फटाकड्याचा आवाज येतोय, वाजू द्या. ठोय ठोय ठोय. नाही आला, नाही आला, नाही आला आवाज, नाही आला. ठोय. नाही आला, नाही आला, नाही आला. काय लागा तुम्ही डायरेक्ट बसल्याच का? येऊ द्या आवाज, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, येऊ द्या. भांडे भांड्यांचा आवाज आणून येऊन द्यायचा नसतो, माहिती का तुला? तुला माहिती गेम, तू लग्न कर लवकर, कळेल तुला मग लवकर.
झालं झालं झालं, सगळं झालं.
झालं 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 बस, सगळं झालं, आता लग्न झालं.
झालं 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 झालं.
आता फक्त आता फक्त चला.
गेम्स कुठे आहेत?
नाही, गेम्स खेळायला असतात गपस.
ए पबजी दोघांच्यात one we one.
One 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 one. हा, हो, साईडला चला. शर्ट घालायचा होता पण आता.
काढताना बामण काकाला लेड्यात काढलंय. उद्या कारलं ते उद्या भेटतो ना काकाला जाऊन.
गाठ तू सोडणार आहे.
काय नसतं तसं.
काय नाही, काय नाही, नाही तर तू
राहू दे, सोडू शकत.
नाही नाही, कलवरी मी बांधली सोडायची.
हा सोडा तू मग कलवरीची.
झालं का? जाऊ का?
ही मेन आहे. आम्ही सासूबाई.
ए, बंद कर ते, बंद कर, बंद कर टीव्ही भैया. अरे थांब मला. अशा प्रकारे एंट्री झालेली आहे. ब्लॉग संपला. Tata, bye bye, good night, take care, sweet dream.
Hi guys.
नाही नाही तू ए, दहा हजार रुपये देतो पटकन. दहा हजार रुपये चल. पाया पडतोय, दहा हजार पाहिजे, दहा हजार पाहिजे मला. दहा हजार पाहिजे.
व्हिडिओ आहे.
ते पण
टाटा, बाय बाय. पाया पडायचा प्रोग्राम आहे. वालेकुम सलाम, वालेकुम सलाम. बारक्यापासून सुरुवात करायची का?
तू काय ते बाबा मारा सगळ्यात बसले. ए अरे काय, ए ही काय?
आपण खाली बसू तिथे कुठे
जागा ना राहिली हातात.
अजून कोण असेल तर बघा अंगठ्यावाली घ्या. हाय पण मोठा मोकळी आहे.
इकडे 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 बघा. झालं वय. अरे तू काय काढायचं म्हणून काढतो वय? अरे बापरे. हा नाज गेम ओव्हर. संपले सगळे, संपले.
सहा नंबर राहिलाय की.
सहा नंबर कुठे?
ते मोबाईल दे की मावशीकडं.
सहा नंबर आलेली आहे. सहा नंबर.
ओके, लाईक करा आणि शेअर करा.
मग अशी म्हणले लाईक ना करू. ही आमच्या सगळ्यात डेंजर मावशी, लाईक ना करू म्हणजे शेअर ना करू. का रे? मम्मीला सांग जरा.
मांडी बसते, चल लवकर.
योगी.
ए मावशी, त्याच्यात ठेवा आणि हे- हे दे मावशी.
धर हातात हे.
त्याच्या दोन्ही कानात.
ते सुनाला दे की.
अयो, दोघं दिसले का?
तू दिसते का पहिले सांग.
ओके.
अय मावला, अय मावला.
हे घ्या, काढून द्यायचं का असंच द्यायचं? आता काढ की तुझ्या पट्ट्या पाच घालायचा.
पायात घाल.
वाव, पायात घाल, पायात घाल. दे हातातच.
हे आमचं सुनमुख घाला डेली डेली यूजला. ए, तुला आवड साहिल, साहिल एकच दोस्त आहे हा.
दाद्या सगळा मेकअप उतरलाय.
दोस्त दोस्त ना रहा.
मेकअप केलता होय तुला? मेकअप करायची नॅचरल ब्युटी आहे बाळा.
मी असं का करतोय माहितीये का? माझी हेअरस्टाईल खराब झाली.
अरे तुझी ती नॅचरल ब्युटी आहे. दाखव ये बघ.
बघायला.
पडदे के पीछे क्या है?
इकडे ना अशी, इकडे इकडे अशी, इकडे अशी.
पडदे पीछे क्या? उहू. ए once more, once more, once more. काय राव, मला चान्स पण नाही भेटला हे.
झोप लागली आता.
नाही झोपायचं, बरोबर आहे ना कृष्णा?
रुखवताचं चांगलं असतं, द्या काढून दे पोरांना. छान आहे, छान आहे, छान आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
हा दिसना मला, अगं मला दिसणार शेत.
सुंदर आहे माझी सून, सुंदर आहे.
मला दिसणार.
पोरग नाही सुंदर, सून चांगली.
हे नाही सुंदर, हे नाही गाणं ते.
तुम्हाला काय चांगला बोले.
चांगले बोलले, चांगले बोलले.
मग आता काय म्हणताय दाजी? शांत बसले तुम्ही इकडे. सगळं पब्लिक झालं. काय झालं काय पण नक्की?
कशाला आरडाओरडा पाहुण्यांना पाणी नाही विचारलं.
आरडाओरडा काय करताय? पाहुणे कोण? पाहुणे कोण?
काय माहिती? बायकोला
पाहुणे पाहुणे कोण आहे?
ते घे
कोण पाहुणे आहे? मला सांगितलं तर पहिलं.
घे ते.
आमची दुबईची ट्रिप होत जाईल.
पाणी दिलं का? पाणी दिलं का?
कोणतं?
ए, पाणी आला की सोन आले का तरी पाणी नाही तुमचं लक्ष आहे का?
सून आली घरात, पाणी तरी आणा की.
इकडे सरका, इकडे सरक. हा, या डोकी घ्या दोन्ही अशी.
ऐक ना, त्यांचं मिरर रिफ्लेक्शन घेणार आहे का?
भिंतीच्या पलीकडे
इकडे डोकं.
त्याला नाही बघायचा, फक्त सुनमुख बघायचं असतं.
चलो नेक्स्ट नंबर.
ती बाय सासू.
घाल घाल. हा, लय हाल.
असं आडवा धरा, असं आडवा धरा नसेल. बरं बघा बघ इथं बघ.
मी दाद्याचा व्हिडिओग्राफर आहे.
आणि ते आता सुनमुख
झालं का फोटो काढायचं?
हा हा,
व्हिडिओ चालू.
काढला का फोटो?
उद्या युट्यूबला बघा.
ए, घाल गळ्यात, चल.
युट्यूब लावू द्या.
अक्षर बघून झालं होय. हा.
परत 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 बघा, परत बघा.
डायरेक्ट घालत आहे आता त्यांच्याकडं. हातात दे, हातात दे आता.
मांडीव मी म्हणलं तर खाली तेवढ्यासाठी.
तिला खुर्ची बसवा की त्याचं काय काम नाही.
मग हे काय कोणाचं काम आहे?
हो को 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 इकडं वडणी ठेवू.
ते काढून दे.
ए ती नोट जड झाली त्याला. घे ना उद्या नयनला जाऊ, शुक्रवारी चांगला. हो, इंट्रोडक्शन करून देतो या सासूबाई
मेन सासूबाई.
कोण?
त्या.
हा,
उलटा उलटा.
ए,
उलट घालायचं.
हा, हातात द्या फक्त मावशी.
आता हातात ऍक्शन करा. हा,
उलट उलटच घालतात.
उलटच घालतात.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
इकडं बघ स्नेहा, इकडं बघा.
कॉंग्रॅच्युलेशन
होय होय होय, इकडे बघा.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
घे ना सगळ्यांना फिरून घे,
फोटो ते काढता नाही?
हा
सगळ्यांना फिरून घे.
नको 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 काढू.
चलो नेक्स्ट.
हा, जाय हो की ताई.
चलो.
तिथे फाउंडेशनचा लेअर दिसतोय.
एक बोट लाव ना तिकडे सगळी.
तिथे मा तोंड बघ आरशात.
मावशी बस.
तुझा पाय दाबून निघल ते नाही सांगणार. दमलाय एवढा तर.
हो, इंट्रोडक्शन येतोय. बडीमा, बरोबर आहे ना?
हो, याच्यातली
बडीमा.
आओ पधारो.
दिसते दिसते.
ये है हमारी घर की.
मी नाही बघायचंय मला.
तुला रोजच बघते देत.
इथला सून आहे का त्याला?
अरे अरे फोटो काढले का नाही? फोटो काढले का? अरे हर्षद बघून फोटो काढले का? नको हर्षद नको, असंच कर.
बोट शिल्लक नाही आता तात्पुरतं.
मधी घाला मधी मधी घाला मधी.
मा मा बोट शिल्लक आहे, मा बोट शिल्लक आहे.
गोल्सची रिंग येते.
चालतंय, सोनाराकडून मी जेंटची घेऊन येईन.
दादा कुठे? दादा आले.
कॉंग्रॅच्युलेशन.
काय केलंय ह्या दोघींनी मिळून एक अंगठी केली, म्हणजे छोटं छोटं करण्यापेक्षा एकच तसं केलंय.
हो, तुला सांगितलं ना, कोरदांगडीपेक्षा पण बारक आहे. थांब आता थोड्या दिवसात वाढत मोठी येऊन ये.
करायचं आता बस.
नाही नाही.
राहुल, तो काय मत आहे का? का तुला फाशी बिशी घ्यायची? ओढणी देऊ माही.
खरं संजी, बोट वाढले दुसरी घेऊन ये मोठी.
हा झालं, थांब थांब दोन मिनिटं थांब.
तुला काय दोन इंची लय झाले.
पोटली
नाही, माझी बायको तरी मोठी आहे. वाज मला पण तुझ्यापेक्षा जास्त.
अरे संकेत पक्की.
मी कोणा बघू?
अयो, बघ कसं केलंय मला.
मिसळ देऊ, मिसळ देऊ. कोण दिसतोय रे? अगं तोंडावर किती लिपस्टिक लावून आली तू आल्या आल्या. काळा दिसायला लागले बघ.
गाईस, तुम्ही पाहू शकता आद्या उठले, चॅनलचे मालक आले.
बारीक करून घेऊ परत.
झालं होय.
मेरे को मत लो, मत लो मेरे को.
पडदा उठा के बोल.
चालू कर.
ए थांब थांब, ए, हा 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 क्लोजअप.
नाव घे पहिले, पहिले नाव घे, पहिले नाव घे. अजिबात नाही, नाव घे.
रडायला येते का?
येतोय तिला छान येतोय हो का?
नाही, कुठलं कुठं बघ, काढ पहिले, पहिले काढ. नाही येत इथं. अयो.
थांब थांब, नाही घुसलं ते अडकलं.
ते ते वर खोच दे ते ते डोळ्याला लागल.
मोराचा पीस.
अगं अजून घेतलंच नाही बस दोघी.
डोक्यात
नाव घे पटकीने, नाव घे.
तसं नाही, असं व्हिडिओ काढायला.
दाजी इकडे या. ओ दाजी इकडे या.
दाजी नाव ऐकायला या.
इकडे इकडे या, जवळ या. नाही नाही काय हा उशीर होतोय.
हा, इथपर्यंत आवाज आला पाहिजे, इथपर्यंत आला पाहिजे.
हा थांबा.
ते दाजी ना तिथपर्यंत आवाज ऐकू गेला पाहिजे. दोहा मला नाही ऐकवायचं.
नाही नाही, नाव घे.
हा घेते की मग घेते.
दे जोरात
घे की, घे पहिलं. नाही ना,
दे मी.
अरे पावळट नाव घे.
नाव नाव आधी, नाव आधी. नाही नाही, नाव आधी.
ए, ते सोडता सोडता घ्यायचं असतं.
नाव, अरे नाव तरी सोड तर बघ की.
तू थांब जरा.
नाही नाही, तू नाव तर घे. हा.
नाव काय, नाव काय, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. नवरोबाचा रुबाब दाखवते.
अयो होतोय अजून.
प्रतीक रावांचं नाव घेते, तुम्हाला लेक.
आ.
टाळ्या टाळ्या, वा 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 वा.
दिदे शेर.
होय बाबा, ए, दाब, दाब, दाब. मारते काय मावशी त्याला? मावशी मारू नको.
ओ दादी, इथे या. दादी, तसं नाही.
लांबनं नमस्कार करू द्या.